आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयाचा विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ व जिल्हा प्रतिनिधी समाधान बोडखे यांनी आढावा घेतला असता या ठिकाणी रुग्णांना वेळेवर व चांगला उपचार मिळत आहे. औषधी साठा सुद्धा उपलब्ध आहे. डॉक्टरांची संख्या व कर्मचारी सुद्धा मोठ्या प्रमाणात असून सर्वजण वेळेवर उपस्थित राहून रुग्णांना योग्य तो उपचार देत आहेत. दररोज जवळपास साडेचारशे ते पाचशे ओ पी डी या ठिकाणी होत आहेत. आमदार संजय रायमुलकर यांच्या अमूल्य असे सहकार्यामुळे मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध झाल्या असून डॉक्टर संजय रायमुलकर हे वेळोवेळी रुग्णालयात येऊन रुग्णांची व डॉक्टरांची विचारपूस करतात. काही अडचण असल्यास ती तात्काळ दूर करतात. नेहमी रुग्णालयाचा आढावा घेतात, असे या ठिकाणच्या डॉक्टरांनी सांगितले.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आहोत आज मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये. हे ग्रामीण रुग्णालय पूर्ण मेहकर तालुक्याचे खेड्यापाड्याचे रुग्ण, गोरगरीब या ठिकाणी अ, दररोज येऊन उपचार घेत असतात. अलीकडच्या काही काळामध्ये आमदार संजय रायमुलकर यांच्या सहकार्यामुळे रुग्णालयाला भरपूर विकास निधी, औषधी व इतर सुविधा मिळालेल्या आहेत. या संदर्भात आपण आढावा घेत आहोत. आपल्यासोबत आहेत.
अ, नमस्कार.
नमस्कार.
मी राजू डोंगरे, अ, ग्रामीण रुग्णालयात स्टाफ इन्चार्ज म्हणून काम करतो आणि ग्रामीण रुग्णालयाची आतील साफसफाई, त्याचप्रमाणे इतर ज्या सु सुवि सोयीसुविधा आहेत तर त्या मेंटेन करण्याचं काम करतो.
बरं. आपल्या अ, रुग्णालयाला स्टाफ किती डॉक्टर लोकांचा?
सर, आपल्याकडे सध्या एक वैद्यकीय म्हणजे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक आणि चार वैद्यकीय अधिकारी आहेत.
बरं.
त्याचप्रमाणे तीन आयुष वैद्यकीय अधिकारी आहेत. त्यापैकी जे दोन, एक आयुर्वेद आणि होमिओपॅथीचा आयुष होमिओपॅथी डॉक्टर, होमिओपॅथीचे डॉक्टर धैर्यशील रहाटे आणि आयुर्वेदच्या डॉक्टर जयस्वाल मॅडम, असे आयुषचे सुद्धा डॉक्टर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरं. बरं.
त्यानंतर आपल्याकडे फिजिशियनमध्ये डॉक्टर शैलेश पळसकर, जे की जनरल फिजिशियन आहेत मेहकर शहरामध्ये.
बरं.
त्यानंतर स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर प्रगती राठोड, बाहेरील I P H एसमधून जे नियुक्त आहेत अशा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गीता शेळके मॅडम, बालरोग तज्ज्ञामध्ये डॉक्टर आशिष वनारे आणि अजून दुसरे डॉक्टर योगिता शेजोळ डॉक्टर. त्यानंतर बाहेरून बोलवलेले म्हणजे I P H S अंतर्गत आपल्याला अति आवश्यक एखादी सर्जरी करायची असेल, जर जसे की सीझर ज्याला म्हणतो आपण, तर अशा वेळेस आपण बाहेरून I P H एसचे डॉक्टर उमेश जाधव म्हणून भूलरोग तज्ज्ञसुद्धा बोलवत असतो. असे लोक आपल्याला इथे ग्रामीण रुग्णालयात सेवा देतात. त्यानंतर इथे जे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक आहेत डॉक्टर स्वप्नील चव्हाण, हे स्वतः एक लेडी हार्डिंगला काम केलेले बऱ्यापैकी अनुभव असलेले स्त्रीरोगतज्ञ आहेत. असे असं
म्हणजे डॉक्टर लोकांचं असं काही दिवस ठरलेले आहेत का? सोमवार, मंगळवार, बुधवार असं काही का? असं काही नाही?
नाही, असं काही नाही आहे. जनरली ज्या प्रमा जशी पेशंटची आवश्यकता असते, जर एक जे मेडिकल ऑफिसर असतात ते ऑन कॉल असतात, जे की येणारे प्रत्येक पेशंट पाहतात. परंतु जर सपोज एखाद्या वेळेस जर मेडिसिनचा पेशंट असेल आणि स्त्रीरोग तज्ञाची ड्युटी असेल, जनरल मेडिकल ऑफिसरच आहेत ते, परंतु मग स्पेशालिटी वेगवेगळी असते. तर अशा वेळेस आवश्यकता जर भासली तर आपण कुठल्याही डॉक्टरला कॉल करून तो पेशंट पाहायला म्हणजे सांगतो आणि ते येऊन लगेच एक दहा मिनिटाच्या पेशंट येऊन पाहतात आणि काय असेल ते सजेशन देऊन आपल्याकडे ॲडमिट करून किंवा मग जर नसेल होत तर हायर सेंटरला रेफर करतो.
सांगतोय पाहतात. सुविधा काय काय आहेत आपल्या इथे नेमक्या?
आपल्याकडे सुविधा म्हणजे माता व बालक तपासणी असते गुरुवारी, शुक्रवार, बाल लसीकरण, माता लसीकरण, त्याचप्रमाणे कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया आतापर्यंत आपल्याकडे जवळपास वीस ते पंचवीस शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. आतापर्यंत आपल्याकडे सिझेरियन जे आहेत, जे इलेक्टिव्ह केसेस जे असतात, म्हणजे एम कारण की आपल्याकडे I C यूची आणि रक्ताची उपलब्धता नसल्या कारणाने आपण इलेक्टिव्ह केसेसमध्ये सीझर मेहकरात करतो. मागच्या महिन्यात आपण दहा सीझर केले होते ग्रामीण रुग्णालयात, त्याच्या मागच्या महिन्यात आपण जुलैमध्ये आपण पंधरा सीझर केले होते. या महिन्यातही आपले जवळपास सात ते आठ सीझर झालेले आहेत आणि मागील तीन महिन्यापासून जवळपास आपल्या मेहकरच्या ग्रामीण रुग्णालयात डिलिव्हरी ह्या चाळीस ते बेचाळीस प्रत्येक महिन्यात डिलिव्हरी आपण करतोय. खूपच अडचणीचं असेल म्हणजे की बाळाने पोटात संडास केलेली असेल, अशा वेळेस आपल्याकडे बाळाला काचा ठेवण्याची व्यवस्था नाही आहे आणि पेशंट खरोखर गरीब असतो, मग अशा वेळेसच आपण पेशंटला बुलढाणा सिव्हिल हॉस्पिटल किंवा मग अकोला लेडी हार्डिंगला पाठवण्याचा प्रयत्न करतो. नाहीतर आपण नव्याण्णव टक्के डिलिव्हरी ह्या मेहकरातच करण्याचा प्रयत्न करतोय, कारण की आपल्याकडे सध्या स्त्रीरोग तज्ञ उपलब्ध आहेत. परंतु खूप रेअर केसेसमध्ये असं असतं की बाळांनी पोटात संडास केलेली असते, बाळाला श्वास घ्यायला त्रास होतो, डिलिव्हर्ड जरी झाला, आपण नॉर्मली सीझर जरी केलं बाळाचं तरी पण बाळाला काचाच्या पेटीत ठेवावं लागतं किंवा मग त्याला इंटेन्सिव्हिस्टची गरज पडते आणि ती सुविधा आपल्याकडे नाही. आणि ती सुविधा सुद्धा डॉक्टर संजय रायमुलकर सर यांच्यामुळे लवकरात लवकर इथे उपलब्ध होईल अशी आशा करतोय आम्ही.
एक्सरे मशीन मागील काही काळात बंद होती, आता चालू झाली का मग?
नाही सर, आपल्याकडे एक्सरे मशीन ही मागील सहा महिन्यापासून रेग्युलरली कार्यान्वित आहे. फक्त काय की इलेक्ट्रिकचा एखाद्या वेळेस जर प्रॉब्लेम आला तर अशा वेळेस तिचा जो फोकस आहे तो उडतो, पण ते दोन ते तीन दिवसात इंजिनियर येऊन त्याला रिपेअर करत असतात आणि आपल्याकडे रेग्युलर फॉलोअप आहे त्याचा.
बरं, आपल्या ओ पी डी किती होती? म्हणजे रुग्णाला जवळपास दररोजची किती सरासरी समजा?
सरासरी मागील दोन महिन्यापासून आपली सरासरी ओपीडी ही साडेचारशेच्या पाचशेच्या दरम्यान आहे.
साडेचार.
एका दिवशी साडे माग म्हणजे परवाच्या दिवशी आपली ओपीडी म्हणजे सोमवारची आपली ओपीडी चारशे छप्पन्न होती आणि आजची आतापर्यंतची आपली ओपीडी जवळपास पाऊस असताना सुद्धा एकशे सत्तरच्या वर गेलेली आहे.
अच्छा.
औषधी साठा आहे का पूर्ण?
औषधी साठा सर आपल्याला म्हणजे खूप उत्कृष्ट असे औषधी निर्माण अधिकारी डॉक्टर आपलं दीपक लहाने म्हणून आहेत.
बरं.
ते स्वतः एवढे ॲक्टिव्ह आहेत की कुठल्याही प्रकारच्या औषधीची त्यांनी आतापर्यंत तरी कमी पडू दिलेली नाही.
आणि आमदार साहेब डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, खासदार साहेब यांच्या माध्यमातून काही मदत वगैरे आपल्याला किंवा सहकार्य किंवा त्यांच्या निधी?
खरं सांगायचं म्हणजे आमदार साहेब या ग्रामीण रुग्णालयाचे वडीलधारे व्यक्तीच म्हणायला हरकत नाही, कारण की कुठल्याही प्रकारचा पेशंट असो, म्हणजे साधारण मधला साधारण जरी पेशंट असेल तरी ते स्वतः इथे असतात आणि दिवसातून एक चक्कर मारायला जरी म्हटलं तरी काही अडचण नाही, कारण त्याचं घर समोरच आहे, एक दहा पंधरा मिनिटासाठी किंवा मग समोरून तरी ते जात असतात. त्यामुळे त्यांचा वसक आहेच आणि ते स्वतः भरपूर प्रमाणात इथे कुठलीही गोष्टीची कमतरता पडू न देण्यासाठी ते प्रयत्न करत असतात.
आपण आज मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयाचा आढावा घेतला. सुविधा, रुग्णांची तपासणी, ग्रामीण भागातून येणारे रुग्ण जास्तीत जास्त सुविधा या ठिकाणी मिळत आहेत. औषधी साठासुद्धा उपलब्ध आहे, डॉक्टरांची सुद्धा वेळेवर भरपूर त्यांनी व्यवस्था केलेली आहे आणि सुसज्ज असं एक रुग्णालय मेहकर येथे सध्या तरी आहे आणि आमदार साहेबांनी भरपूर त्यांना सहकार्य केलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि जास्तीत जास्त रुग्णांनी ग्रामीण भागातून, शहरी भागातून या ठिकाणी येऊन या रुग्णालयामध्ये आपला उपचार करावा एवढी सर्वांना आवाहन.
नमस्कार सर.
आपल्यासोबत डॉक्टर चव्हाण साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून या पुढची सविस्तर माहिती घेऊ. डॉक्टर साहेब नमस्कार. काय सांगता येईल आपल्या रुग्णालयाबद्दल? सु सुविधा, औषधी साठा, रुग्णांची तपासणी?
आपल्याकडे तर आता एवढ्यात जवळपास चारशे ते पाचशे ओ पी डी चालू आहे रोज आणि जवळपास आपल्याकडे डिलिव्हरी आणि सिझरचे प्रमाण वाढलेलं आहे. मागील तीन महिन्यात मी आल्यापासून जवळपास आम्ही चाळीस ते पन्नास सिझर केलेत आणि डिलिव्हरी महिन्याला तीस ते चाळीस तरी होतात आपल्याकडे. आणि जे रुग्णांचं भरती करून घेण्याचं प्रमाण आहे तेही आपल्याकडे चांगलं आहे. आपण डेंग्यूचे बरेचसे रुग्ण बरे केलेत. फक्त पॉयझनमध्ये जर खूपच क्रिटिकल असेल, व्हेंटिलेटरची गरज असेल तर अशाच रुग्णांना आपण संदर्भित करत आहोत. त्याच्यामुळे आपल्याकडे सध्या रुग्णसेवा चांगल्या प्रकारे सुरू आहे आणि लोकांमधून पण समाधान व्यक्त होत आहेत. लोक आमच्याकडे येऊन फीडबॅक देतात तर चांगला समा समाधानकारकच फीडबॅक येत आहे आपल्याला.
एकंदरीत डॉक्टर साहेबांच्या सांगण्यावरून व त्यांच्या सांगण्यावरून नाही तर रुग्णांच्या सुद्धा सांगण्यावरून, कारण मी सुद्धा हप्त्यातून एक दोन चक्कर मारत असतो. रुग्ण तपासणी नंतर कर्मचारी डॉक्टर या ठिकाणी स सर्व गोरगरिबांना व्यवस्थित उपचार देत आहेत. सध्या तरी आपण त्यांच्यासोबत त्यांनी व्यवस्थित माहिती दिली त्याबद्दल त्यांचा आभारी आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.